तर कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे खेड शहरात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मुंबई गोवा महामार्ग देखील बंद झालेला आहे. महामार्गावरील बोरघाट बस स्टॉप जे आहे तिथं नदीचं पाणी हे रस्त्यावर आल्यामुळे इथली वाहतूक बंद करण्यात आली. तरीही काही वाहन चालक धाडस करून स्वतःचा आणि इतरांचाही जीव धोक्यात घालून या पाण्यातून वाहनं पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. महामार्गालगत असणाऱ्या नदीनं सकाळपासूनच रौद्र रूप धारण केलं, त्यामुळे महामार्गा शेजारील असणाऱ्या गावांमध्ये जाणारे बरेचसे पूल जे आहेत ते सकाळपासूनच पाण्याखाली गेलेले पाहायला मिळत आहेत. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर मुंबई गोवा महामार्ग देखील पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवण्यात आलेली आहे. रत्नागिरीच्या खेडमधील दिवाणखवटी नदीला पूर आलेला आहे. गणेशवाडीतील 7 वाड्यांचा संपर्क या पुरामुळे तुटला. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवनही विस्कळीत झालं. महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून खबरदारी आता घेण्यात येते. दरम्यान खेडमध्ये किती जणांचं स्थलांतर झालेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिपळूण नाका इथं 41 जणांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. खेडमध्ये पावसानं रौद्र रूप धारण केलं आणि त्यानंतर आता चिपळूण नाका इथं 41 जणांचं स्थलांतर करण्यात आलंय. तळ्याचे वाकण परिसरामध्ये 84 नागरिकांचं स्थलांतर झालेलं आहे. एकूण स्थलांतरित जे आहेत ते 125 इतके आहेत. खेडमध्ये 125 लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे.